नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. पुणे येथे शांततेत मतदान, मतदारांनी बजावले कर्तव्य. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेची चौदावी निवडणूक पार पडली. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ही निवडणूक झाली. पुणे येथे सर्वत्र शांततेत मतदान पार पडले. येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होऊन लगेचच विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य, संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा. Gaon Darpan twenty four news चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे, वीस नोव्हेंबर. ह्या दिवशी आपण ही आपण मतदानासाठी इकडे ल- जमलेलो आहोत आणि आपण वेगवेगळ्या लोकांची मतं जाणून घेऊया की ते कोणत्या मुद्द्यावर मतदान करत आहेत. धन्यवाद. नमस्कार, आपण इकडे मतदानासाठी आलेलो आहोत. आपण ह्याचं मत जाणून घ्या. तुम्ही आपने क्यों मतदान किया है, कुछ बता सकते हैं आपने?
सही कैंडिडेट का चुनाव करने के.
आपने भी मतदान किया अभी, क्या बता सकते हैं आप?
सही कैंडिडेट चाहिए जो हमारे सब प्रॉब्लम सॉल्व करे.
या प्रॉब्लम सॉल्व करे आपके इसी का.
आमच्या प्रभागाचे खूपच प्रॉब्लेम आहे, ते सॉल्व्ह होण्यासाठी आम्ही मतदान करतो आणि व- मला अशी अपेक्षा आहे की आम आम्ही निवडलेलं कॅन्डिडेट येऊ शकतो.
धन्यवाद, thank you. मतदानासाठी आलो, आपल्याबरोबर राहुल सर आहेत आणि झहीर शेख आहे. सर, आपण ह्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
मतदान हा सर्वांचा अधिकार आहे आणि सगळ्यांनी मतदान करावं असे आमची मागणी आहे.
आपण काय सांगाल सर, आपण का मतदान केलं वगैरे?
आणि आमचे काम करणारे आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने आपण मतदान
धन्यवाद, धन्यवाद.
मेट्रो, पाणी, बाकी सगळ्या सुविधा चांगल्या आहेत.
ते माझे आई वडील, त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मी घेऊन आलो आहे. वडिलांचं वय एक साधारण सत्तरच्या पुढे आणि आई सदुसष्ट वय आहे. त्यांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घेऊन आलो.
नमस्कार, मी स्वप्नाली प्रल्हाद सायकर. मी आज अ, माझ्या मतदानाचा हक्क बजावला आहे आणि मी विकासाला मत दिलं आहे. मी आपणा सर्वांना आवाहन करते की आपण सर्वांनी मतदान करून आपला हक्क बजवावा आणि विकासाला अ, चालना द्यावी.
धन्यवाद. सर, आपने वोटिंग की, आप क्या बताएंगे इसके बारे में?
हा आपला नागरिकांचा हक्क आहे आणि तो मी बजावला.
Okay, great, thank you.
मी
Balasaheb उत्पा. मी आज मतदान केलं आहे. मी राष्ट्रविकास, देश विकास व हिंदू संघटना एक याच्यासाठी मतदान केलं आहे.
धन्यवाद सर.
मेरा नाम है मुनीर आलम और मैंने शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार के मुद्दे पर मतदान किया है, जो राष्ट्र का एकमात्र मुद्दा है.
धन्यवाद सर.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा शिंदे आणि आज मतदान करण्याचं कारण असं की लोकशाहीमध्ये आपल्याला हा हक्क दिलेला आहे की आपण आपलं मतदान केलं पाहिजे आणि मतदान जर केलं तर आपल्याला जे चेंजेस पाहिजेत ते आपण घडवू शकतो.
मी बाळासाहेब उत्पा. मी आज मतदान केलं आहे. मी राष्ट्रविकास, देश विकास व हिंदू संघटना एक याच्यासाठी मतदान केलं आहे.
धन्यवाद सर.
मेरा नाम है मुनीर आलम और मैंने शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार के मुद्दे पर मतदान किया है, जो राष्ट्र का एकमात्र मुद्दा है.
धन्यवाद सर.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा शिंदे आणि आज मतदान करण्याचं कारण असं की लोकशाहीमध्ये आपल्याला हा हक्क दिलेला आहे की आपण आपलं मतदान केलं पाहिजे आणि मतदान जर केलं तर आपल्याला जे चेंजेस पाहिजेत ते आपण घडवू शकतो.
बोल.
इसे अपन कहेंगे तो बच्चे भी कहेंगे, अपन बच्चों को जो सिखाएंगे वही सीखेंगे. तो सनातन धर्म के हिसाब से अपन ने मतदान करना चाहिए.
हम हिंदू हैं, हिंदू संगठन को मत देना अपना कर्तव्य है, ऐसा मैं समझता हूँ.
हॅलो, माझे मिस्टर ब्रिगेडियर सायनाकर आणि मी मिसेस उर्मिला सायनाकर. मतदानात जी आळशीपणा दिसून येतो तो न येता चांगला पक्ष की ज्यांनी देशाची प्रगती आपल्याला झाली पाहिजे आणि आपल्या सगळ्या संस्कृतीच्या गोष्टी टिकल्या पाहिजेत, म्हणून आम्ही मतदानाला आलो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
Thank you, thank you.
मैं फर्स्ट वोटर हूँ और मैं चाहती हूँ कि मैं जिस सरकार को वोट करूँ वो अच्छे रहे, आगे बढ़े. That's it.
अ, नमस्कार. मी आत्ता पहिल्यांदा मतदान केले आणि अ, मला असं वाटलं की जर माझ्या एका मतामुळे अ, जगात किंवा आपल्या देशात काही फरक पडू शकेल तर मी ते करायला हवं. आणि अ, मी सगळ्याच अ, तरुण मतदारांना आवाहन करते की त्यांनी पण आपलं मत सगळ्यांना द्यावं आणि ज आपल्या देशाचं भलं करावं.
Uh, I was asked why I'm giving my vote, and I, you know, it's it's our right, it's our duty as Indian citizens, right? And we need to make sure we get the correct government in hand, make, to make sure our lives are better. And I would I would urge all my young Indian brothers and sisters to also come and vote. Don't miss out.